मी Arun Ghodake, Shivchintan. इसवी सन 1702मध्ये मोंगल मराठा संघर्ष पराकोटीला गेला होता. त्याची एक नोंद तारीखे दिलकुशा या ग्रंथामध्ये करून ठेवली आहे. ती अशी: विशाळगडाच्या वेढ्यामध्ये मराठे मोंगल सेनापती जुल्फिकार खान याच्या धावपळीच्या लढायात आणि मराठ्यांच्या विरुद्ध लढाया एकंदरीत 19 झाल्या. 2-3 हजार कोसांची जवळजवळ पायपीट झाली. जून महिन्यामध्ये पावसाळा तोंडावरती आला तर जुल्फिकार खान आणि धनाजी जाधव यांचे युद्ध काही थांबेना. शेवटी धनाजी जाधवांनी सिंहगडावरती जाणे निघून गेले आणि जुल्फिकार खानाने त्यांची काही पाठ सोडली नाही. धनाजी जाधवाकडून सिंहगडातून बाहेर येण्याची तो वाट पाहत पुरंदरजवळ बसला होता. एवढ्यात औरंगाबाद भागात मराठ्यांनी धामधूम केल्याची बातमी औरंगजेब बादशहा कळाली. तेव्हा पुरंदरजवळ तंबू ठोकून असलेल्या जुल्फिकार खानास त्याचा मोड करण्यास त्याने सांगितले. जुल्फिकार खानाने औरंगाबादकडे कमी फौजीनिशी कूच केले. तेव्हा मराठ्यांच्याकडील भारी सैन्याने जुल्फिकार खानाचा पाठलाग करून खानाची अनेक माणसे ठार केली, परंतु खानाचा पुरता बेमोड करता आले नाही, अशी नोंद तारीखे दिलकुशेमध्ये केल्याची सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.